जिद्द असली की कोणतीही गोष्ट अशक्य नसते. याच जिद्दीला आणि सामाजिक चळवळ या सर्व गोष्टींची जिद्द vasudha kalyankar म्हणजेच परिवर्तन कम्प्युटर क्लासेसच्या त्या संचालिका. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या त्यांची यशोगाथा आणि त्यांच्या आयुष्याची वाटचाल.
माझं सुरुवातीचं शिक्षण जे आहे हे दिल्ली आणि पुणे येथे झालं आणि यामध्ये केंद्रीय विद्यालय ह्या सी बी एस ईच्या सिलेबसमधून माझं शिक्षण झालं. त्यानंतर माझे वडील एअरफोर्समधून रिटायर्ड झाल्यानंतर आम्ही aurangabadला येऊन स्थायिक झालो आणि त्यानंतर माझं अकरावी ते एम एस सी हे सगळं शिक्षण कॉलेजचं aurangabad इथेच झालं. पण हे शिक्षण घेत असताना मी ऑल इंडिया स्टुडंटस् फेडरेशन A I S F ह्या संघटनेच्या संपर्कात आले आणि त्याची सभासद होऊन मग मी ॲक्टिव्हपणे समाजकारण करू लागले, म्हणजे समाजासाठी काम करू लागले. त्या दरम्यान मग विद्यार्थ्यांचे काही प्रश्न हाताळणे, मग फीसशी रिलेटेड आंदोलन असेल किंवा रॉकेलचा प्रश्न असेल किंवा एम सी व्ही सीच्या डी एड बी एडच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, असे प्रश्न हाताळायला लागले. आता कदाचित मागच्या वर्षी डिसेंबरमध्ये दिल्लीचं जे गँगरेपचं हे झालं त्याच्यामुळे सगळ्यांचं फार लक्ष लागलं असेल की नाही महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असा आहे तसा आहे, पण ही काही नवीन गोष्ट नाही आहे, अनेक वर्षांपासून तो आहेच आहे आणि त्यात फारसं काही कोणी करत आहे असं वाटत नाही. म्हणून असं वाटायला लागलं की एअरफोर्सच्या नोकरीपेक्षा मी काहीतरी ग्रासरूट लेवलवर समाजासाठी काम केलं पाहिजे आणि प्रत्यक्ष काम केलं पाहिजे. म्हणून मग मी ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनचं काम करायला लागले. आणि तसंच त्यानंतर म्हणजे एक आपण म्हणतो की कुठलेच राजकीय पक्ष चांगले नाही आहे, करप्ट आहे, परंतु ए I S एफचं काम करत असताना काही विशेष पक्षांची मी आयडिओलॉजीचं वाचन केलं आणि त्यातून असं लक्षात आलं की जे लेफ्टिस्ट डाव्या विचारांच्या ज्या संघटना आहेत किंवा पक्ष आहेत ते खरंच समाजासाठी करत आहेत, काम करत आहेत.
तुम्ही म्हणजे समाजाला जी जागरूकता आणि मुलींना आणि हे जे समस्यांना जे जागरूकता देण्यासाठी पवाडे गाता शाहीर, तर त्याच्या मागे तुमच्या घरगुती काही परंपरा आहेत का?
नाही, माझ्या घरी परंपरा अशी कुठलीच नाही आहे. एक आवड म्हणून मी ते करायची, परंतु संघटनेचं काम करत असताना काही वेगळे पोवाडे मला ऐकायला मिळाले, वाचायला मिळाले आणि असं जाणवायला लागलं की हे काम केल्यासोबतच मोर्चा आंदोलन हे करण्यासोबतच आपण असे पोवाडे जर गायला सुरुवात केले, कारण की पोवाडे गाण्या गाणाऱ्यांमध्ये पुरुषांचीच मक्तेदारी दिसून येते आज पण, आणि मुली सर्वच क्षेत्रात असल्यामुळे मग मला हे पण एक तर माझा आवाज मला माझे मित्रमैत्रिणी सांगायचे की चांगला आवाज आहे, त्याच्यामुळे मला असं वाटायला लागलं की नाही हे पण एक वेगळं क्षेत्र आपण अंगीकारलं पाहिजे आणि मग आपल्या आवाजाचा, आपल्याला आपल्याला जी कला येते, आपल्या कलेचा आपण त्याचाही वापर समाज प्रबोधनात करू शकतो.
आजच्या मुलींचा कल हा जॉबकडे जास्त दिसतोय. त्यांना स्वतःचं म्हणजे व्यवसायाकडे त्यांचं कुठलंही नसतं आणि काहींना घराच्या बाहेर पडण्याचंही परमिशन नसते. यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आजच्या तरुणींचा जो कल आहे, माझ्या मैत्रिणीच मी म्हणू शकते आणि इतरही ज्या आता सध्या कॉलेजमध्ये शिकत आहेत, परंतु हा ही खूप चांगली गोष्ट आहे की जॉबकडे, व्यवसायाकडे त्यांचं खूप चांगलं लक्ष आहे. हे जे दुय्यम स्तर आहे मुलींचं, त्याच्यामुळं आणि ह्या मानसिकतेमुळं की नाही मुली अशक्त असतात आणि फार काही करू शकत नाही, हा जो अविश्वास दाखवला जातो त्याच्यासाठी आपली जी मानसिकता आहे ती कारणीभूत आहे असं मला वाटतं. आणि सगळ्यात दुसरं मोठं कारण हे वाटतं की फक्त मानसिकताच नाही, आपण बघतो की मुलींना सुरक्षा नाही आहे. त्या घरातून निघाल्यानंतर जे कॉलेजपर्यंत जातात किंवा शाळेत जातात, आता आपण आजचीच गोष्ट बघा ना, कालचीच, की दिल्लीमध्ये एवढं मोठं गँगरेपचं प्रकरण झाल्यानंतर सुद्धा अजूनही तिथलं सरकार उदासीनच दिसत आहे. म्हणजे अगदी सात वर्षाच्या छोट्या मुलीवर तिथं बलात्कार झालेला आहे आणि तेही शाळेच्या परिसरात. मग असं जर असेल तर कुठल्या आईवडिलांना वाटेल की नाही माझ्या आई मुलीला जाऊ द्यायचं? म्हणजे त्यांची इच्छा असूनही कदाचित असं होतंय की त्यांना मग असं वाटतं नाही तू घरीच बरी आहे बाई आणि मग तू आपलं काय ते थोडंफार शिकायचं असेल तर घरून शिका, अगदी इतकं पण आहे. तर ते त्याच्या पाठीमागे कारण असेल असं मला वाटतं.
तुमचं एखादं शाहीर गीत किंवा पवाडा आम्हाला म्हणून दाखवाल?
आधी नमन राष्ट्रमातेला, हे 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 आधी नमन राष्ट्रमातेला, आधी नमन राष्ट्रमातेला, मायभूमीला वीर जननीला. सभाजन शांतपणे ऐका, सभाजन शांतपणे ऐका, पोवाडा गाते मी बाका, धरू नका यात तुम्ही शंका हो जी जी जी, धरू नका यात तुम्ही शंका हो जी जी जी. सावित्रीचे गाते गुणगान, सावित्रीचे गाते गुणगान, सावित्रीचे गाते गुणगान, थोर स्वाभिमान दिला सन्मान, माय बहिणीस दिली वाचा, माय बहिणीस दिली वाचा, आदर्श आम्हा पुढे तिचा हो जी जी जी, आदर्श आम्हा पुढे तिचा हो जी जी जी.
पवाड्याच्या गीताने सामाजिक चळवळ आणि लोका महिलांचे आत्मसंरक्षण आणि महिलांना स्वतःचे संरक्षण कसे करावे यातून सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन पवाडा म्हणणाऱ्या परिवर्तन कम्प्युटर क्लासेसच्या संचालिका vasudha kalyankar यांनी आपली यशोगाथा आपल्यासमोर मांडली आणि त्यांच्या एका यशस्वी जीवनाची वाटचाल आपण आज जाणून घेतली. कॅमेरामॅन वैभव काळेसोबत मी विद्या काळुंके, ई लोकपत्र, aurangabad.